Hi friends, welcome to my new vlog. माझा व्लॉग किचनपासूनच सुरू होतो दररोज. तसं तरी म्हणजे विंडो म्हणजे दरवाजापासून सुरू होतो. तसं तर तुम्हाला रांगोळी दाखवते मी दररोजच. तर तुम्हाला एक आज हे दाखवायचंय, जे की फिश आहेत ना आपल्या, त्यांना मी खायला आणि टाकलं नाहीये. म्हणजे 11 वाजलेले आहेत, 11 11:30 झालेले आहेत. तर ते टाकते वेळेस कशा येतात वर बघा तुम्ही. आणि हा आज आणलेली आहे, म्हणजे कालच आणलेली आहे. आणि हरभऱ्याची म्हणजे आपली भाजी जे की आज बनवायची आहे मला. खूप सुंदर आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागते. हे पहा, इथे यांनी आणलेली आहे हरभऱ्याची भाजी. माझी आजी असती ना, म्हणजे की जे एक्सपायर झाली ती असती ना, तर ती मला अशी भाजी अशी खूप आणून द्यायची बरं का. कारण आईपाशी द्यायची, वाळलेली पण वाळून पण ठेवायची आई ह्या भाजीला. आणि हाटून वगैरे करतात ना, ते पण छान लागती गरगटी भाजी वगैरे. आणि हे आहे फायनली आपली भाजी बघा हरभऱ्याची. आज मी हे करणार आहे आणि भाकरी भाकरी आणि मुलांना चपाती करणार आहे. आणि आज हे स्पेशल भाजी, हे भाजी एवढी आवडते हरभऱ्याची ओली भाजी, एवढी टेस्टी लागते ना खायला, खूप सुंदर लागते. पण यांनी विकत आणलेली आहे, कारण दरवर्षी हे विकतच आणतात.
एवढं जास्त
तोडायची ना ती भाजी, आणि मी पण तिच्यासोबत तोडलेलं आहे लहान असताना हरभऱ्याची भाजी. जसं जसं म्हणजे दिवस दिवस मावळतो ना, तसं तसं ही भाजी तोडायला खूप जास्त दिसते बरं का. आणि एकदा ह्यांच्या आम्ही आत्याच्या शेताकडे गेलो होतो, तेव्हा पण आम्ही तिथे तोडलेली मी भाजी एका येळवशीलाच. आणि हे आहे फिशचं खायचं, जे की मी त्यांना आता देणार आहे खायला. चला तर आज स्वयंपाकही राहिलेला आहे माझा. सकाळी मी शिरा वगैरे केलेला होता आणि उरलेली रात्रीची खिचडी वगैरे होती, तेच खाऊन घेतली. आणि यांना पण तेच दिलं आणि हर्षूला दिलेलं होतं सँडविच आणि त्याच्या आवडतीचा शिरा, तो पण म्हणजे खूप सुंदर झालेला होता. खूप दिवसांनी केलेला होता मी आज शिरा. तुमच्यासोबत काही शेअर वगैरे केले नाही, कारण सकाळी एवढी थंडी वाजायली ना, मी काय करायला <laughs> माहिती आहे का, त्याला वाटं लावून दिल्यानंतर परत एक एक तास मी झोपायला लागली आणि परत उठायला लागली हर्ष अंशूच्या टायमिंगला 9 वाजता. आणि परत त्याला रेडी करून मग पुन्हा मग काय परत झोप.
आणि हे पहा.
मी दूधही आता तापवलेलं आहे. हे बघा, राडा सगळाच राहिलेला आहे, सर्व काही तसंच आहे. आता मला बनवायचं आहे स्वयंपाक आणि आधी देते फिशला खायला, जे की त्यांना म्हणजे सकाळी 9लाच देत असते मी. हर्षू गेले गेल्या पण तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. ते बघा कशा येतात वर, तुम्हाला दाखवते. एकदम छोट्या छोट्या गोळ्या असतात, तुम्हाला दाखवते. दिसाय हे बघा, हे आहे त्यांचं खाणं. आता एवढ्या गोळ्या बस होतात त्यांना. उद्या एवढकाच टाकते मी, म्हणजे 9 वाजताच टाकते. आज थोडाफार म्हणजे लेट झालेला आहे मला. आता बघा कशा येतात त्यावर. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा कशा म्हणजे हे करतात, भांडू भांडू घेतात. मी खायला तर भरपूर टाकते बरं का सगळ्यांनाच. ते बघा, हे वाट पाहतात माझी की कधी टाकती काय नाही ते. बरं का, ते बघा तोंडात जाऊन परत वापस बाहेर येतं, कसं खाता येत असेल ते बघा. ते बघा ब्लॅकवाली बघा कशी खाती. पिंकवालीला काही नाही, सवय झालेली आहे. व्हाईटवाली कुठे? इकडे आहे व्हाईटवाली. तर फायनली अंशू आलेला आहे घरी. हे बघा इथं बसलाय, होमवर्क करतोय तो.
बोल.
चल चला, तर मला करायचं स्वयंपाक. मग मला करायचा होता तर तिथं आला होता, घरी आला होता फिल्टरवाला, जे की त्याने हा पाईप बदलून गेलेला आहे, कारण पाठीमागून ना चिरून गेलेला होता आणि ते पाणी ना तुटला होता अर्ध्यातून. तर इथं मला भाजी बनवायची होती, हे पहा तुम्हाला दाखवलीच होती. आता ह्याची भाजी बनवते मी. हां, अंशूला सँडविच बनवायचे. आणि इथे लसूण वगैरे कुटून घेतलेला आहे. आणि ऑलरेडी 2:30 वाजलेले, सॉरी 3 नाही 2:30, कंप्लीट 2:30 वाजलेला आहे. आणि सकाळी स्वयंपाक केला नसला ना मला मूड बिलकुल म्हणजे दुपारी स्वयंपाक करावंच वाटत नाही, माहित नाही का बरं ते, कारण मला ना सवयच नाहीये दुपारी स्वयंपाक वगैरे करायची. एकदा सकाळी केलं ना निवांत दिवसभराचं, पण असा वेळ होऊन जातो. मग एक म्हणलं तर दुसरी कामं वगैरे असतात. अंशूलाही आणलेला आहे, आता त्याचा होमवर्क चालू आहे, ते घ्यायचंय मला. पण सध्या स्टार्ट आहे. AT good good good. आता काय फॅन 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 कुठे आहे? Fan FAN, AN कुठे? AN, AN, हा गुड फॅन. आता काय आहे? Tag TAG, AG कुठे? AG AG AG, हा टॅग गुड. आता खाली कोणतं आहे? सॅड SAD, AD कुठे? AD, A आणि D, good good. हे तर झालेलं आहे, झालेलं आहे ते पण. बॉल कोणतं आहे? कॅप, CAP cap केलेलं आहे ते ऑलरेडी रे. चला तर इथे अंशूचा पण होमवर्क झालेला आहे. आल्यापासून काल तसाच राहिलेला होता, काल लक्षच केलं नाही, पण ते काही मॅडमनी बुक दिल्या नाही. आता आल्यानंतर मग उद्या करून घ्यावं लागेल मला असंच.
स्टार्टिंगला अशा भाज्यांना निवडून व्यवस्थित निसून वगैरे घ्यायचं असतं, कारण अशांमध्ये आळ्या पण असतात हिरव्या वगैरे, ते आपल्याला दिसत नाहीत. एकदम निवडून स्वच्छ धुवून वगैरे घ्यायच्या, कारण फवारलेल्याही असतात ह्या भाज्या. आणि मी तसंच करते, कारण ना फवारलेल्या वगैरे ना न धुता तर करूच नाही खरं तर. मी ऑलरेडी हे पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि थोडंफार ना एकदम म्हणजे ते चिकट होतात भाज्या, त्याच्यामुळे मी कट वगैरे करून घेतलेली आहे. एकदम सुटसुटीत आणि मोकळी होते भाजी खायला, आणि भाकरीसोबत तर अप्रतिम लागते खायला. पुढे रेसिपी पहा तुम्ही.
याच्यात मी टाकत आहे शेंगदाण्याचं कूट असंच, आणि हिरवं मिरची पण टाकणार आहे. इकडे तेल गरम करायला कढई इकडे ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये तेल आहे. आणि हे पहा इथे टाकलेले आपल्या, म्हणजे मी जास्तच टाकते कूट कारण मला जास्त आवडतं म्हणून. आणि ह्याचं सगळं मिक्स करून घेणार आहे मी. मिक्स करणार आहे हिरव्या मिरच्याची भाजी, कारण खूप छान आणि टेस्टी लागते बरं का. ह्याला मी भाजीला कापून घेतलेला आहे कारण छान सुकी सुकी होते म्हणून. यांना आणि मला तर खूप आवडते भाजी. हे टाकलेलं आहे आपण शेंगदाण्याचं कूट, जर कमी वाटलं तर वरून टाकू शकतो आपण. आता मला मिरची घ्यायची आहे, मिरची जे की मी कट करून घेते मिरची. फायनली हे डबे ना एवढे हेल्पफुल पडायला लागलेत ना, खरंच खूप भारी डबे आहेत बरं का. हे फर्स्ट टाइम केले होते ना, धुवून ठेवलेले आहेत मी मिरच्या याच्यामध्ये. आणि आता याला मला घ्यायचं आहे मिक्सरमध्ये वाटून घेते मी. हिरव्या मिरच्या ना हिरव्या भाज्याला ना एवढ्या छान लागतात ना, खूप भारी टेस्ट येते. आता ही भाजी ना एवढी टेस्टी होते ना. आणि लसूणही मी असाच टाकणार आहे कच्चा ह्याच्यामध्ये, ते वाटून ठेवलेलं आहे. पण मिरच्या ना एवढ्या तिखट आहेत, खूप तिखट आहेत बरं का मिरच्या ह्या. आणि ह्याच्यासोबत ह्या भाजीसोबत ना भाकरी खूप एवढी छान लागते ना, टेस्टी खरंच. आता आपले आणि छान छान सुंदर व्हिडिओ येतील भजी वगैरे केलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काळं मीठ काळ मिरची वाटायचं आहे, त्याचा पण मी व्हिडिओ करणार आहे. हे पहा एवढे घेते मी मिरच्या, वाटून घेते आणि टाकते. इथे घेतलेला आहे मी मिरचू वाटून, खूप तिखट आहे, आता कसं टाकू काही कळना. ह्याला मिक्स करून घ्यायचंय मला. <coughs> खूप तिखट आहे, कमीच करते कारण ना मेथीची भाजी एवढी तिखट झाली होती, कोणीच खाल्ली नव्हती, मी सुद्धा खाल्ली नाही, एवढी तिखट झाली होती. बघू आता हे केवढं होईल आणि काय नाही, मुलं तर खातच नाहीत मग तिखट झाल्यानंतर. इथे टाकलेलं आहे हे सगळं आणि ह्याच्यात टाकायचं आहे लसूण, जो की असाच मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान लागते अशी भाजी. माझी आजी वगैरे <coughs> असंच बनवत होती ती. खालीच आणि तेलात मग जिरे मोहरं टाकून परतून घ्यायचं, बस झाली भाजी आपली. हे भाजी केल्यानंतर ना हे असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ह्याला थोडं पाणी पण टाकू शकतो आपण याच्यात, पण मी धुतलेले लागलं तर टाकणार आहे वरून. मीठ टाकायचं आहे कारण मीठ ना मी मिरच्यामध्ये ना थोडंच टाकलेलं आहे, हिरवी मिरचीमध्ये. आणि जर लागलं तर शेंगदाण्याचं कूटही टाकू शकतो, कारळाचं कूट काही नाही टाकणार कारण ते दिसून येणार नाहीये ना म्हणून. हे पहा असं मिक्स करून घ्यायची भाजी एकदम सुंदर.
थोडंफार लागेल शेंगदाण्याचं कूट. चला तर याच्यात टाकायचं आपल्याला मोहरी टाकली. हो हो देते. इथे टाकायचं आहे जिरे. अंशूला सँडविच खायचे आज भूत चढले त्याला सँडविच खायचे. इथे थोडं फार कूट टाकलेलं आहे मी. हे तडकल्यानंतर मग आपल्याला हे टाकून द्यायचं. भाजी मीठ पण टाकलेलं आहे मी याच्यातच, याच्यात मीठ पण टाकलेलं आहे भाजीमध्ये. थोडीफार हळद टाकू बी शकतो मी, थोडीच टाकणार आहे, जास्त नाही. आता याला घेते मी परतून. थोडं पाणी टाकायचंय शिजायला, आता करपून जाईल. थोडा पाण्याचा शिंतोडा देणार आहे मी.
फायनली आपली भाजी तिकडे शिजत आहे आणि इकडे हर्ष अंशूची चालली आहे लुडबुड थोडीफार, जे की त्याला आज म्हणजे फेवरेट खायचं होतं सँडविच, जे की सकाळपासून रट लावला होता, मम्मी मला टिफिनमध्ये दे. सकाळी तर म्हणजे स्कूलमध्ये पण जायचं नाही म्हणला होता, पण मी म्हटलं तुला आल्यानंतर मी नक्की बनवून देते म्हटलं. तो तेच ध्यानात ठेवून स्कूललासुद्धा गेलेला आहे, कारण त्याच्या स्कूलमध्ये ना अनहेल्दी असं खाणं म्हणजे अलाउड नाही आहे, कारण टीचर्स पण थोडंफार रागवतात आम्हालाही दिल्यानंतर, म्हणून मी देत नाही, जास्तीत जास्त टाळतेच, पोळी भाजीच देते त्याला जास्तीत जास्त करून. आणि त्यांच्या नादाने माझा स्वयंपाकही होऊन जातो बरं का दररोजचा. चपाती वगैरे दिल्यानंतर तो मस्त खातो, एन्जॉयही करतो, पण अशा काही गोष्टी दिल्या ना मग तो घरी येऊन ना व्यवस्थित जेवत नाही. मला पण थोडंफार तेच बरं वाटतं की म्हणजे स्कूलमध्ये निदान तो म्हणजे पोळी भाजी तरी खातोय, घरी आल्यानंतर म्हणजे असं काय म्हणजे थोडंफार अनहेल्दी खाल्लं तरी चालते, कारण एकदा पोट भरलेलं असतं ना, त्याच्यामुळे चटरपटर खाल्लं तर काही वाटत नाही. मग तो हट्ट करू लागला, मग इथे त्याचं तेच चालू होतं सँडविच वगैरे बनवून देणं, आणि फायनली तो माझ्याकडून बनवून घेतलाच. भाजीची रेसिपी माझी चालू होती तिकडे पुढे, तुम्ही पाहाच आणि भाजी कशी वाटली मला नक्की सांगा. फुल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
आपली भाजी इथं शिजतीये, इकडं होत आहे सँडविच, ते तुम्हाला दाखवलंच आहे, कारण अंशूचं एकच आहे. सकाळी हर्षूला दिलं म्हटलं की याला पण पाहिजेच आहे, त्याच्यामुळे इथे केलेलं आहे त्याला सँडविच एकच, कारण हा लास्ट ब्रेड होता.
आणि आता मला भाकरी टाकायच्या आहेत.
चला तर खूप मोठा ब्लॉग झालेला आहे ऑलरेडी. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा, रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.